आहे बेसन, त्यासाठी कांदा कट करून घेतला आहे, कढीपत्ता, लसूण, मिरची, अद्रक हे कुटून घेतलेलं आहे. मोहरी आणि जिरे टाकून घेतलेलं आहे तेलामध्ये. कांदा छान परतला का हिरवी मिरची हे टाकून घ्यायचं. हळद, मीठ, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे टाकून घेतलेलं आहे. कांदा, लसूण हे छान असं परतलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकून घेते. कोथिंबीर असली तर कोथिंबीर टाकायची, हिंग थोडासा तेलामध्ये. गरम गरम जिरा राईस आणि बेसन पण छान लागतो, परत भाकरीसोबत छान लागते बेसन. तर आता पाणी टाकलेलं आहे. तर आता उकळी आलेली आहे पाण्याला. आता यामध्ये आपल्याला आहे ना बेसन पीठ मी चाळून घेतलेलं आहे. घरचं असलं तरी हे चाळूनच घ्यायचं. तर आता हे थोडं थोडं कमी गॅस करायचं. रेल्वे चाललेली आहे सकाळ सकाळ, 8:30 वाजलेले आहेत. थोडं थोडं बेसन पीठ टाकून छान करून घ्यायचं आहे आपल्याला. तर थोडं थोडं बेसन टाकून असं छान हे हटून घ्यायचं आहे. सर मीठ पण टाकलेलं आहे. तर आपलं जसं लागतंय तसं बेसन पीठ तर एवढं उरलेलं आहे. छान अशी कोथिंबीर हिरवीगार टाकली ना खूप छान लागते बेसन.
आता कमी गॅसवर होऊन द्यायचं आहे. बेसन आपलं खाण्यासाठी तयार आहे. गॅस आता मी बंद करून घेते. या बेसन भाकर खायला गरमागरम खूप छान लागतं असं केलेलं बेसन केलेलं किंवा तव्यामध्ये करायचं.